हाय.
मावशी आहेत का घरी?
अगं तू घरात ये तर अगोदर.
हं.
हं.
काय झालं, मावशी नाही आहेत?
अरे त्यांच्याबद्दल काय सांगू.
का, काय झालं?
अरे आई येणारच होती, तेवढ्यात बाबा म्हणाले पुढच्या आठवड्यात मी पण येतोय तर सोबतच जाऊया.
हं. का असं केलं? घरात आल्यानंतर सांगताय? आधीच सांगितलं असतं तर मी ऑफिसलाच गेले असते ना.
दिसायला आज तर अगदी नवरीसारखी दिसतीये.
<chuckles> अरे जा ना, मला लाज वाटतीये. रात्रभर झोप नाही लागलीये. मावशींशी काय बोलायचंय ह्या विचाराने झोपच नाही लागली. बघ, त्या घरीच नाहीयेत. मी ऑफिसलाच गेले असते ना. तू पण ना.
हं.
अच्छा, मी जाते.
अगं अगं थांब, कुठे चाललीयस? आरामात बसून खाऊन पिऊन जायचं. थोडं थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला करतो.
अच्छा, तू जेवण बनव, ते मी टेस्ट करून सांगते. बाप रे, जेवण खूप मस्त होतं. पोट भरून खाल्लं. आता खूप झोप येतीये.
ठीक आहे, बेडरूम तिकडे आहे, तुला झोपायचं असेल तर झोप.
नको, मी इथेच बसते.
ठीक आहे, एक रिहर्सल पाहायची का?
काय रे, काय बोलतोयस तू? हे सगळं लग्नानंतरच.
अरे प्लीज यार, आई बाबा पुढच्या आठवड्यात येणारच आहेत, कसंही करून ते परमिशन देतीलच. त्यानंतर काय मग आपलं लग्न होईल. प्लीज समजून घे ना.
ए, हे सगळे नखरे ना माझ्याजवळ नाही चालणार.
अच्छा.
मला ना असं आवडत नाही.
अच्छा, म्हणजे माझ्यावर विश्वास नाहीये म्हणून नाही म्हणतीये, बरोबर ना?
तू पण ना माझं ऐकत जा रे. हे करणं चुकीचं आहे. लग्नानंतरच चांगलंय. थोडा समजून घे.
मी बेडरूममध्ये चाललोय, तुझा माझ्यावर विश्वास असेल तर आत ये, नाहीतर दे सोडून.
छे, हा का असं करतोय? थोडंही समजून घेत नाही. काय करू? काहीच समजत नाहीये. हं. हं. शिट.